या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज शेंदुर्जना घाट येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रचाराची रॅली काढण्यात आली. आपल्यासोबत शेंदुर्जना घाटचा विकास होण्याकरता आपल्यासोबत आमदार उमेशभाई यावलकर. सर, काय सांगू शकाल आज?
कालसुद्धा आम्ही शेंदुर्जना घाट शहरामध्ये रॅलीचं आयोजन केलं होतं आणि आजसुद्धा शेंदुर्जना घाटमध्ये आम्ही रॅलीचं आयोजन केलं. अतिशय चांगला प्रतिसाद शेंदुर्जना घाट वासियांचा लाभतो आहे. विकासाला मत देण्याचं शेंदुर्जना घाटवासियांनी निश्चित केल्याचं दिसते आहे आणि निश्चितच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार शेंदुर्जना घाटमधून मोठ्या प्रमाणामध्ये निवडून जातील. नगराध्यक्षसुद्धा फार मोठ्या मताधिक्यानं विजय प्राप्त होईल असं वातावरण आजच्या घटकेला शेंदुर्जना घाटमध्ये दिसते आहे.
आपण पाहू शकता, विकासाला प्राधान्य द्या. आज आमदार उमेशभाई यावलकर यांनी बोलून दाखवलं आहे की विकासाला प्राधान्य द्या. आज आपल्यासोबत काही उमेदवार आहे, काय सांगू शकाल सर?
शेंदुरजना घाट येथील वातावरण अथवा जो चंदूभाऊ यावलकर यांचा 2 दिवसीय आज झंझावती दौरा चालू आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्मिती झाली आहे. विकासावर भर हा चंदूभाऊचा शब्द आहे. भारतीय जनता पार्टी शेंदुर्जना घाटच्या संपूर्ण विकासासाठी जे काही उमेदवार आहे नगराध्यक्षासहित, हे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे आणि ज्या काही उणिवा या नगर परिषदेमध्ये शिल्लक असतील त्या संपूर्ण निकाली काढण्याचा पण हा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी घेतलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी नगराध्यक्षासहित या ठिकाणी विजयी होतील असा मला विश्वास आहे जनतेच्या वतीने.
आपल्यासोबत कावनपुरे सर आहे, काय सांगू शकाल सर? आपण ज्येष्ठ नागरिक, आपण प्रचारात फिरत आहे, काय सांगू शकाल?
आताच्या गेल्या निवडणुकीपैकी आताच्या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये या गावचे नगरसेवक, नगराध्यक्ष विजयी झाले होते, त्याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जास्त मताधिक्याने यावेळेसुद्धा मताधिक्यानं विजयी होतील. कारण 5 वर्षामध्ये झालेला विकास आणि उर्वरित विकास जर करून घ्यायचा आहे तर भारतीय जनता पार्टीशिवाय आपल्याला पर्याय नाही असं या गावच्या सर्व जनतेच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं सर्व जनता कमळाच्या पाठीशी नाही आणि कमळाला भारतीय जनता पार्टीला सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांनाच निवडून देतील अशी आशा आहे.
निश्चितच शेंदुर्जना घाटमध्ये असं कोणतंही काम शिल्लक राहणार नाही येणाऱ्या 5 वर्षामध्ये, का जे आवश्यक आहे ते सर्व कामं या शेंदुरजना घाट शहरामध्ये केल्या जातील. कारण सगळीकडे वर खाली आपलं सरकार आहे, मी आमदार आहो आणि त्या दृष्टीनं जर विचार केला तर नगर परिषद शेंदुरजना घाटमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून विकासाला कुठेही बी खीळ बसणार नाही आणि मोठ्या वेगानं या शेंदुर्जना घाट नगरीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
नुकतंच मागच्या वेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे बोलून गेलेत की 3 चाकं आमच्याकडे आहेत, मुख्यमंत्री आहे, पालकमंत्री आहे, आमदार आहे, पण एक चाकाची गरज आहे, ते म्हणजे नगराध्यक्ष आणि नगरसेवक. प्रत्येक नगर परिषदेने शेगाट असो, वरुड असो किंवा मोर्शी असो, इथे जर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जर निवडून आले तर विकासाला कोणी रोखणार नाही असं बावनकुळे साहेबसुद्धा बोलून गेले. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, काय सांगू शकाल?
जर नगराध्यक्षपदासाठी माझी निवड झाली तर आम्ही गोरगरिबांचे कामं करू आणि जसे घरकुलचे काम आहे, राशन कार्ड आहे आणि पट्ट्या वाटप आहे, ते सुद्धा आम्ही काम करू आणि भारतीय जनता पार्टीकडून कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही किंवा याची आम्ही हमी घेऊ.
मी मोदी साहेबांच्या प्रेरणेनुसार भारतीय जनता पक्षाने युवांनाही प्राधान्य दिले आहे. मी भारतीय जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे आणि माननीय चंदूभाऊ यावलकर यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि तुम्ही जिंकूनच या हे म्हटले आहे आणि तो विश्वास आम्ही सर्व नगरसेवक सार्थ ठरू ही मी ग्वाही देतो.